आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
शिल्पकारांची प्रार्थना आहे की जर योग्य समजत असाल तर महाराजांनी आपल्या श्रीमुखाने त्याच्या केलेल्या कलेविषयी आपलं मत प्रकट करावं, ज्यामुळे ह्याचा उत्साह वाढेल.
अतिसुंदर. शिल्पकाराने अतिसजीव मूर्तीची निर्मिती केली आहे. यांना आमच्यातर्फे उचित पुरस्कार प्रदान केला जावा.
महाराज, आपल्या आज्ञेनुसार यज्ञात भाग घेण्यासाठी महाराणी सीतेची स्वर्णमूर्ती बनवली गेली आहे. शिल्पकारांची प्रार्थना आहे की जर योग्य समजत असाल तर महाराजांनी आपल्या श्रीमुखाने त्याच्या केलेल्या कलेविषयी आपलं मत प्रकट करावं, ज्यामुळे ह्याचा उत्साह वाढेल.
अतिसुंदर. शिल्पकाराने अतिसजीव मूर्तीची निर्मिती केली आहे. यांना आमच्यातर्फे उचित पुरस्कार प्रदान केला जावा.
नीट करा. ते येथे आण. तिकडे घेऊन जा. याला आणखी वर. बस, हो बस, ठीक आहे एवढं.
लक्ष्मण,
होय गुरुदेव.
उद्या सकाळी यज्ञाचा शुभारंभ होईल, म्हणून पूजेच्या घोड्याच्या रक्षणासाठी आजपासून सैनिक घोडशाळेत पहारा देतील.
होय.
अतिथींचे आगमन सुरू झाले आहे. शिबिराच्या उत्तर दिशेला देशोदेशीहून आलेल्या राजा आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या निवासाचा प्रबंध केला जावा. शिबिराच्या पूर्व दिशेला महाराज रामाच्या सोबत अयोध्या आणि मिथिलेचा राजपरिवार निवास करेल.
होय.
तिथंच एका सत्संग भवनाची व्यवस्था केली जावी. तिथं दररोज यज्ञाच्या नंतर संध्याकाळी महाराज रामांच्या दरबारात समस्त राजागण आणि अतिथी कथावार्ता आणि सत्संगाचा लाभ घेतील. पश्चिमेकडे समस्त ऋषीमुनींसाठी त्यांचा निवास, त्यांचं भोजन, त्यांची नित्यकर्म आणि पूजापाठासाठी साऱ्या साधनांची व्यवस्था केली जावी.
जशी आज्ञा गुरुदेव.